सातरस्ता परिसरात एका सुसाट कारनं चार वाहनांना ठोकर मारली आणि या घटनेमध्ये चार जण जखमी झाले.
सात रस्त्याकडून गांधीनगरच्या दिशेनं जाणाऱ्या कारनं समोरील तीन मोटरसायकली, एक रिक्षा व एका कारला दिलेल्या धडकेत तिघजण गंभीर जखमी झालेत. कार पुढे दुभाजकाला धडकून उलटली. हा थरार सोमवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास घडला. विजय शिवण्णा दौलताबाद वय 54, अनुराधा विजय दौलताबाद वय 48, दोघेजण राहणार भालेराव बिल्डिंग मॉडर्न शाळेसमोर, चंद्रशेखर कल्याणप्पा सावळगी वय 42 राहणार आंदेवाडी तालुका अक्कलकोट अशी जखमींची नावं आहेत. दरम्यान सुसाट वेगानं कार चालवणारा वृद्ध चालक चेतन अच्युत इनामदार याला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. मारुती कार क्रमांक MH 12 HV 7461 ही सात रस्ता चौकाकडून येत होती. कारचा अचानक वेग वाढल्यानं ती सुसाट धावली. कारनं सुरभी हॉटेलच्या अलीकडं एका मोटरसायकल क्रमांक MH 13 CR 9867ला पाठीमागून जोरात धडक दिली. या धडकेत मोटरसायकल स्वार रस्त्यावर पडून गंभीर जखमी झाला. पुढे या कारनं रस्त्याच्या कडेला उभारलेल्या कार क्रमांक MH 01 AX 5110 हिला पाठीमागून जोरात धडक दिली. यामध्ये कारच्या पाठीमागील भागाचं मोठं नुकसान झालं आहे. कारच्या पुढं सुरभी हॉटेलसमोर थांबलेल्या रिक्षा क्रमांक MH 13 N 8461ला पाठीमागून जोरात धडक दिली. त्यात आतमध्ये बसलेले दोघे प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत.